लोकसभा निवडणुकीला काहीच दिवस शिल्लक राहिलेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राज्यातली राजकीय समीकरणं बदलली आहेत, ज्याचा मोठा परिणाम हा बारामती लोकसभा मतदारसंघावर होताना दिसणार आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार अशी थेट लढत होणार आहे हे जवळपास आता स्पष्ट झालंय. त्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं संपूर्ण कुटुंबच कामाला लागलंय. मागील काही दिवसांपासून अजित पवारांसह सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांचे पुणे जिल्ह्यातले दौरे वाढलेत. त्या पाठोपाठ आता अजित पवारांचे धाकटे चिरंजीव jay pawar हे सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघात वारंवार बैठका घेत आहेत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. पवार कुटुंबातील सदस्य, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे धाकटे चिरंजीव आणि नुकतंच राजकारणात पाऊल ठेवलेलं एक देखणं व्यक्तिमत्व असं साधारण jay pawar यांचं वर्णन केलं जात आहे. आजही jay pawar हे पुण्यात आहे. jay pawar यांचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचा सत्कार आणि अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आलाय. jay pawar यांना भेटण्यासाठी या कार्यक्रमाला पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास सर्वच नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. इतकंच नाही तर महायुतीचे घटक पक्ष असणारे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी सुद्धा स्वतः उपस्थित राहून jay pawar यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. आता jay pawar हे फक्त पुणे किंवा बारामती पुरते मर्यादित नेते नाहीयेत, तर ते महाराष्ट्राचे युवा नेतृत्व आहे. ते आपल्या वाढदिवसाचा कार्यक्रम राज्यात कुठेही घेऊ शकत होते, मात्र त्यांचं पुण्यावर विशेष प्रेम आहे आणि त्यामुळे पुण्यात त्यांनी हा कार्यक्रम घेतला असं राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहराचे अध्यक्ष दीपक मानकर यांनी म्हटलंय. दरम्यान jay pawar यांनी मात्र माध्यमांसमोर बोलायला प्रेमळ शब्दात नकार दिलाय. हा कार्यक्रम सुरू असताना jay pawar यांनी आधी बारामतीचं उरकतो मग पुण्यातच आहे असं सांगत बारामतीनंतर आता पुण्यात ऍक्टिव्ह राजकारणात उतरण्याचे संकेतही दिलेत. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार आणि jay pawar यांनी बैठका आणि कार्यक्रमांचा धडाका लावलाय. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे अशी थेट लढत होत असल्यानं या सामन्याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागू नये, त्यामुळे अजित पवारांचं अख्खं कुटुंब आता मैदानात उतरलंय. यापूर्वी मावळ लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांचे थोरले चिरंजीव पार्थ पवार यांनी निवडणूक लढवली, मात्र शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनी त्यांचा दारुण पराभव केला होता. त्यामुळे पार्थ पवार हे राजकारणातनं काहीसे बाहेर पडल्याचं चित्र दिसून आलं होतं. मात्र अजित पवार उपमुख्यमंत्री होताच पार्थ पवार पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाल्याचंही दिसून आलं. पण म्हणावी तशी छाप पार्थ पवार अजूनही पाडू शकलेले नाही अशी एकीकडे चर्चा असते. त्यामुळे आता प्रचाराची धुरा jay pawar यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. मिशन बारामती नंतर आता jay pawar हे पुण्यात ऍक्टिव्ह होणार असल्याचे संकेतही त्यांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिलेत. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.